आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार घराबाहेर मोठमोठ्यानं गोंधळ घालून एका तरुणावर कोयत्याने सपासप वार करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली ही घटना शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी दुपारी दोनच्या सुमारास जयप्रकाश नगर इथं घडली आहे या प्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल केला आहे याबाबत आविष्कार राजेश पतंगे वयवर्ष वीस राहणार संकटगिरणीजवळ जयप्रकाश नगर एरवडा याने एरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे यावरून सूरज कांबळे प्रेम कांबळे अभिजित मिसाळ यांच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे चोवीस तीनशे तेवीस चारशे सत्तावीस पाचशे चार चौतीसनुसार गुन्हा दाखल केला आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी व त्यांचा भाऊ घरात झोपले असताना आरोपी फिर्यादी यांच्या घरासमोर आले आरोपींनी फिर्यादी यांच्या घरासमोर मोठमोठ्याने गोंधळ करून आव्यांची गाडी फोडा असं म्हणत शिवीगाळ केली आरोपीचा आवाज ऐकून फिर्यादीवर त्यांचा भाऊ अभय बाहेर आले त्यावेळी आरोपीने त्याच्या हातातील कोयत्याने आविष्कार याच्या हातावर छातीवर बरगडीवर वार करून जखमी केले तसेच घरात घुसून सामानाची तोडफोड करून गाडीत ढकलून नुकसान केलं पुढील तपास पोलीस करत आहेत पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर